पिंपरी चिंचवड शहराचे भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक रवी लांडगे यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला. आगामी विधानसभा निवडणुकीत भोसरी विधानसभा मतदारसंघातून रवी लांडगे निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे.
शिवाजी महाराज की, भारत माता की. सर्वप्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मनापासून वंदन करतो. अखंड हिंदुस्थानचे हिंदूंचे सर्व सर्वसमावेशक हिंदुत्वाचे चेहरा माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना मनापासून वंदन करतो. शिवसेनेचे नेते आदरणीय खासदार संजयजी राऊत साहेब यांना मनापासून वंदन करतो. पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आमचे मोठे बंधू, वेळोवेळी आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारे सचिन भाऊ आहिर यांना मनापासून वंदन करतो. हर्षलजी प्रधान साहेब ज्यांनी वेळोवेळी मला मार्गदर्शन केले, मिलिंदजी नार्वेकर साहेब, तसेच आमच्या पिंपरी चिंचवडमधून आलेले सर्व निष्ठावान कार्यकर्ते आणि शिवसेनेच्या ज्येष्ठ नेत्या, आपल्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध असलेल्या सुलभाताई उबाळे, आमचे मोठे बंधू एकनाथ भाऊ पवार, धनंजय भाऊ आल्हाट, संजय वाघेरे पाटील, सर्व पिंपरी चिंचवडमधील पुण्यामधील पदाधिकारी आणि आता शिवसेनेच्या माझ्या प्रवेशाला साक्षीदार असलेले माझे सगळं मित्रपरिवार, सगळं बंधू, सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. साहेब, आमचं कुटुंब जनसंघापासून भारतीय जनता पक्षाचं काम करत होतं. स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराला प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी स्वतः या विचारांचं मी प्रेरणा घेऊन समाजकार्य करण्यात सुरुवात केली. आमचे चुलते कैलासवासी अंकुश भाऊ लांडगे यांनी निस्वार्थ समाजसेवेचा वसा आम्हाला दिला. ते कार्य करत असताना आत्ता गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पक्षाची जी स्थिती झाली आहे ती आपण बघत होता. पूर्ण व्यावसायिकीकरण झालेलं आहे. आमच्या भोसरीमध्ये भ्रष्टाचार, हुकुमशाही, दहशतवाद तसेच सत्तेचा गैरवापर, खोटी आश्वासनं हे सर्रास चालू आहे. आपण मला बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक बनायची संधी दिली. मी इथून पुढे आपल्याला या निमित्ताने सांगू इच्छितो, भोसरीमधील भ्रष्टाचार, हुकुमशाही आणि दहशतवाद हा मोडूनच काढीन, तरच मी बाळासाहेब बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक बनल. आणि आपण आपल्या सर्वांनी मला आशीर्वाद दिलेत, स्वागत केले, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. जाता जाता एकच वाक्य सांगतो, स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे काय म्हणायचे, मी प्रथम शिवसैनिक आहे, नंतर भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि आमचे सासरे बाजीराव लांडे पाटील ते सुद्धा शहर प्रमुख विधानसभा त्यांनी लढवली आहे शिवसेना पक्षाकडून. त्यामुळं मी इथं आल्यामुळं मी शिवसेना कुटुंबातीलच आहे, वेगळ्या कुठं आलो नाही अशी भावना माझ्यामध्ये आहे. आणि आपण पुन्हा एकदा मला शिवसैनिक बनण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो, सर्वांचे ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
रविभाऊंचा स्वागत आहे. आणि रविभाऊ, तुम्ही जे सांगितलं, बाजीरावांचा उल्लेख केला, बाजीराव मला चांगले आठवतात. असं नातं आपलं निर्माण होईल हे काय मला वाटलं नव्हतं. आता बाजीराव तुमचे सासरे, सासरे म्हणजे आता तुम्ही सासरे आलात की माहेरी आलात? घर एकच आहे, घर एकच आहे. पण घरामधले म्हणजे तुम्ही त्या घरात जेव्हा होतात, कोणत्या भाजपाच्या, त्या घरातले विचार हे मला तर मी पूर्वीच ओळखलं होतं की हे पूर्वीचं जे काही घराणं होतं जनसंघाचं, ते आता काय राहिलेलं नाहीये. अगदी जनसंघाचा उल्लेख केला म्हणून मी लहान असताना शिवसेना प्रमुखांना भेटायला येणारे बलराज मधोक सुद्धा मला आठवत आहेत. आणि ते एक विचार वेगळी करणारी माणसं होती, वेगळ्या विचारधारेची होती, विचाराशी एकनिष्ठ राहणारी पिढी होती. आता आचार विचार काही नाहीये. हे आता फक्त सत्ता जिहाद करायला लागले. कोणी चालेल पण सत्ता आली पाहिजे, काही करा पण सरकार आलं पाहिजे. आणि महाराष्ट्र नासला तरी चालेल, महाराष्ट्र मेला तरी चालेल, पण राज्य आमचं असलं पाहिजे. ही जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी जसा मी शिवसेना म्हणून उभा आहे, त्या शिवसेनेत तुम्ही आज प्रवेश करता. साहजिकच आहे, अनेक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, अगदी संघाचे कार्यकर्ते हे नाराज आहेत. कारण त्यांना जे वाटलं होतं की सत्ता आल्यानंतर काय देशात बदल होईल, माझ्या आयुष्यात काय बदल होईल, हिंदुत्वामध्ये आणखी काय सुधारणा होईल, हिंदुत्वाचं तेज वाढेल, तर हिंदुत्वाला काळीमा लावण्याचं काम हे आत्ताचं भाजपवाले करतायत. आणि भाजप म्हणजे हिंदुत्व नाहीये. आज तुम्ही सगळे आपण एकत्र जमलेलो आहोत, आपलं हिंदुत्व हे आपल्यावरती जे संस्कार झाले त्या संस्काराचं हिंदुत्व आहे. आणि हे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार केला, संभाजी महाराजांचा केला, अनेक साधू संतांचे, त्यांनी जे शिकवलेलं हिंदुत्व हे आपलं हिंदुत्व आहे. आणि ह्या हिंदुत्वाची वाट आता कोणी अडवू शकणार नाही. हे बोगस हिंदुत्ववाले जे आहेत भाजपवाले, त्यांना त्यांची जागा देखून दाखवून देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. तुम्ही सगळेजण शिवसेनेत आला, मला खात्री आहे भोसरी विधानसभेवरती आता भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आता मी तर केवळ प्रवेशासाठी तुम्ही इकडे आलेला आहात. मी तर आता राज्य फिरायला सुरुवात केलेली आहे. भोसरीमध्ये येऊन जाहीर सभा घेईन तेव्हा आणखी मला जे बोलायचं ते बोलेन. तर तुमचं आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.